गुलाबी साडी आणि आणि आमच्या बबन बुवानी, आमच्या देवेंद्र बुवानी मगाशी घेतलेल्यानी काय माझ्या पप्पानी गणपती आणला.
हा वा लाली गुलाल. हे संख्या.
खरोखर मस्त चालीवर, चांगल्या चालीवर गजर घातल्याने आणि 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 आम्ही त्यांना आशीर्वाद दिला आहोत, पुढे पुढे आणि प्रगती करते.
माझं नाव सांग.
त्याच्यात आणखी भरपूर प्रोत्साहन बित्साहन मिळतला त्यांका, सगळा मिळतला त्यांका, वडापाव बिडापाव फरसान बिरसान सगळा. फक्त दोनाचा सोना घेऊन चला या कशाक आमका नवीनाचे सूर आता लगेच गावाचे ना, म्हणून या गाणं मामाच्या पोरीला हळूच पटवली.
ओके.
अरे केला इशारा जाता जाता, मुळम बुवानी मगाशी इशारा केलेला नाही. आज सगळे दिले, आज खरे बुवा वाटत
ते मिळाले सगळे.
म्हणून म्हटलेला बघा, केला इशारा जाता जाता हळूच तिला कटवली. या या गवळण राधेला कानात पटवली. या या गवळण राधेला या कानात पटवली. केला इशारा जाता जाता, केला इशारा जाता जाता, हळूच तिला कटवली. या या गवळण राधेला या कानात पटवली. या गवळण राधेला या कानात पटवली. हा. गोकुळातली पोरई सगळी, गोकुळातली पोरई सगळी, गवळण राधेला चिडवाया लागली. या कानान पिचकारीन, या कानान पिचकारीन, गवळण राधेला यमुनेच्या तीरी उभा श्रीहरी, यमुनेच्या तीरी उभा श्रीहरी, राधेला अडवून मस्करी करी. मेल्या सुदामा, मेल्या सुदामा अडवे जाऊन राधेला सारे सतवती. पदर ओढून चुंबन घेई, एवढी मजल केली बघा. पदर ओढून चुंबन घेई, मडके फोडून जाई तुझ खाई. कटाळ हरी फरारी होई, कटाळ हरी फरारी होई, सारी गोकुळ नगरी सजवली. आहे सावळा तो माझा मुरारी, आहे सावळा तो माझा मुरारी, देवाचा देव तो वाटे पासून. प्रसाद बुवा भजन गाई, प्रसाद बुवा भजन गाई, संगती.
जसे दुधामध्ये ओलोनी, जसे दुधामध्ये ओलोनी, तसा देई चक्रपाणी, तसा देई चक्रपाणी, पाणी. कसा देई चक्र पाणी, कसा देई चक्र पाणी. नाशिवंत देह जाणार सगळं आयुष्य खातो काळ सावधान. सावधान दोनदाच म्हटलेला, एकदा लग्नात आणि आता शेवटी एकदा मुलाबाळा झाल्यानंतर सावध हो, आता तुका बोजा घेऊ टकलेवर असं आता, कारण दोनदाच म्हटलेला आयुष्यामध्ये सावधान, बाकी सावधान शब्द तिसऱ्या वेळी नाही आहे. तेव्हा ह्यो नाशिवंत देह जाणार सकळ. आणि काय तुकाराम महाराजांनी सांगल्यानी, देह हा विटाळाचा गोळा आहे आणि काय करशील वेड्या सोहळा, बाहेरसून अत्तर पावडर लावून वासनेला मारून काय त्याचा उपयोग नाही. देह विटाळाचा गोळा आहे, विटाळ म्हणून ती घाण आहे एक तऱ्हेची. देह म्हणजे घाण आहे संपूर्ण शरीर. हे माणूस म्हणजे वाईट प्राणी आहे, जगामध्ये असो प्राणीच नाही खायचो, कारण एवढंच एक उभ्या कण्याचो माणूस प्राणी आहे, बाकी सगळे आडव्या कण्याचे. बघा तुम्ही आता एखादी बाई गरोदर असली तर डॉक्टर काय सांगतो, मूल आडव्या तेव्हा सबन फाडायलाच पाहिजे. पण कुत्र्याच्या पोटात 3-3 4-4 मुलं असतात, त्यांची कशी आडवी होत नाही, त्यांना इंजेक्शन खाया. मांजरीनीच्या पोटात 2-2 3-3 पिला असतात, पण त्या आडवी काय होतात. पण हे नुसतो काळो बाजार हा सगळं, म्हणजे हे सांगतात.
औषध औषध फवारण्यो मारून ह्या करतात ना भाजीपालो ता या केमिकल.
हा हा तात्ता म्हणजे ताका राहणार नाही, नाशिवंतच आहे.
काय
म्हणून म्हटलेला देह विटाळाचा गोळा आणि काय करशील वेड्या तू सोहळा, काय उपयोग नाही ते शरीर नाशिवंता. आणि शेवटी काय माहितीये, नुसती हाडा रवतली आणि ती हाडा जळल्यानंतर पावडर किती बनणार हाडांची माहिती आहे? अर्धा किलो फक्त पावडर बनणार, अर्धा किलो पावडर बनणार.
झाले आमच्या हाडाखाली. याची किती होय?
त्याची काय नाही आमची काय, एकच ता.
कलर का होई होती.
कोणचीही तुम्ही बघा, शेवटी हाडाच राहणार शिल्लक, मांस जाणार, रक्त जाणार, सगळं जाणार. आणि त्या हाडांची पावडर जी होणार ना ती अर्धाच किलो होणार, मापून बघा तुम्ही, त्याच्यात कमी जास्ती होऊ शकत नाही. असा म्हणून म्हटलं देह देवाचे मन, देह देवाचे मन, देह देवाचे.
दुखले मग वरती काय?
अरे हसला. हा, अरे नाशिवंत देह, नाशिवंत काय उपयोग नाही या देहाचो.
सोडून करे.
म्हणून म्हटलेला, काय सांगितलेला, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, परमेश्वर ह्यो आत्मदेह, आपण तो कोणाक समजलोच नाही. म्हणून त्यांनी गाणं म्हटलं, कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला तो उपाशी. हे शरीर आता किती परमेश्वरांनी कोट्यावधी लाखो करोडांनी रुपयाचं शरीर बनवलं आहे, फुकट दिलं आहे, एक रुपया न घेता. आज दातांची, एका दाताची किंमत 10,000 रुपये आहे. 32, ऐका रे, हा ऐकता काय?
ऐकताव ना.
कधीच करू का भजनात कधीच करायचं नाही, त्या भजनाचा काय उपयोग नाही, त्याका लाभ नाही मिळत. असा भजन करू तर भजनच करायचा. एक दाताची किंमत 10,000 रुपये, मग 32 दातांची 3,20,000 रुपये किंमत झाली. फुकट बसवल्यान ते, एक रुपये न घेता. आणि आता तुका जर एक दात काढूच होईल तर किती खर्च येता?
कोणी बसवलं ते ब्रह्मदेवांना?
बापसान बसवल्या, नारायणान बसवल्यान. का तुका आता समजतला थोड्या दिवसात कोणी बसवल्या, थोडे दिवस.
नारायणानच घडवल्या.
बाप ने गलती की है.
नारायणानच घडवल्या.
आणि जो दोन किडन्यो त्यांची किंमत किती आहे? 50-50 लाख रुपये किंमत आहे. म्हणजे अखंड शरीर डोळ्यापासून. अरे तू मेला तो घबराव मेला, कशा घाललास त्या का नको त्या भजनाचा विश्वास करू का?
हो, रेकॉर्डिंग चालू आहे.
दारू पिता, दारू पिणं ह्या बरोबर हा.
नारायणानच घडवल्या.